Ready roll. काल तिकीट मिळालं त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेच. शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सूचना केल्या की आपण जळगाव येथे ट्रेनने यावं, आम्हाला आपलं त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांनी सावंत साहेबांना आम्हाला हा निर्णय कळवला. खरं तर शिवसेनेची स्टाईल ही आज आम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहिली. आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब, आदरणीय उद्धवजी, उद्धवसाहेब ठाकरे, श्री आदित्यसाहेब ठाकरे आणि सारे नेते जिल्ह्यातून गेल्यानंतर सावंत साहेबांनी इथं जे हिरे जपून ठेवलेले त्यांची ताकद आज याचा पहिला ट्रेलर त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवला. पण अतिशय त्या ठिकाणी भरून आलं. कालच्या आमच्या ज्या बातम्या चालू आहेत त्या अजून पण त्या ठिकाणी चालू आहेत. आज येताना असे फोन येऊ लागलेत, अभिनंदनाचे आणि स्वागताचे फोन त्या ठिकाणी काल परवापासून चालू आहेत. पण आता अचानक गेल्या एक दीड तासापासून आम्हाला नवीन फोनचा सपाटा त्या ठिकाणी सुरू आहे की आपण अजून जिल्ह्यात पोहोचलेले नाहीत आणि उमेदवार बदलीच्या हालचाली त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी कळतंय. आपल्या कोणाच्या तरी माध्यमातून अनेक पत्रकारांचे देखील मला त्या ठिकाणी फोन आले, हे काहीतरी उमेदवार बदलीच्या त्या ठिकाणी हालचाली सुरू आहे. म्हटलं आता त्याच्यावर आपल्याला काही भाष्य त्या ठिकाणी करायचं नाही. आमचा आज पहिलाच जिल्ह्यात स्वागत आहे. आज या स्वागताप्रसंगी मी साऱ्या कार्यकर्त्यांचं, साऱ्या जळगाव जिल्हा शहराच्या नेत्यांचं, चाळीसगाव पाचोरा येथील साऱ्या शिवसैनिकांचं खूप हृदयापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी अतिशय जल्लोषात चाळीसगाव स्टेशनवर, पाचोरा स्टेशनवर आणि तसेच आता जळगाव या स्टेशनवर धरणगाव आणि जळगावच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या ठिकाणी आमचं जल्लोषात स्वागत केलंय. आज अजून बळ मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायला त्या ठिकाणी मिळालंय असं मी या ठिकाणी नमूद करेन.